शेकापनं मागणी केली आहे. काय आहे सध्या नियोजन?
शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस भाई जयंत पाटील साहेबांनी महाविकास आघाडीचे नेते, देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे इंडिया आघाडीतून माढा लोकसभा मतदारसंघ हा शेतकरी कामगार पक्षासाठी सुटावा ही मागणी केलेली आहे आणि डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासाठी आम्ही आग्रही आहोत आणि जागा सुटल्यानंतर आम्ही लाल बावट्याच्या चिन्हावरती हा माढा लोकसभा मतदारसंघ लढणार आहोत.
आज mohite patil, धैर्यशील मोहिते-पाटील सांगोल्यामध्ये आहेत, त्यांना पण प्रचार करायला सुरुवात केली, ते नाराज आहेत. काय असं तुमचं आणि त्यांचं काय बोलणं झालंय का? काय आहे, भविष्यात ते येऊ शकतात का महाविकास आघाडीमध्ये?
मोहिते पाटलांचं घराणं हे खूप मोठं आहे. सहकार महर्षीपासून विजयदादा, आता रणजितदादा, आता धैर्यशील भैया आणि त्यांच्या सर्व कुटुंबातले सदस्य, एकंदरीत mohite patil कुटुंबाचा पश्चिम महाराष्ट्रावरती खूप मोठा इम्पॅक्ट आहे. निश्चितपणे त्यांची मागणी होती त्यांच्या पक्षाकडे की माढा लोकसभा मतदारसंघ mohite patil कुटुंबातल्या सदस्यांसाठी सुटावा, पण त्यांचा उमेदवार हा डिक्लेअर केल्यानंतर त्यांच्या गटामध्ये नाराजी आहे हे उघड तुम्ही सर्व पत्रकार बंधू आणि जनतेने पाहिलेलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी रणनीती आखली. ते माढा मतदारसंघातील विविध भागामध्ये दौरे करतायत, पण आमची एवढीच मागणी आहे, देशमुख कुटुंबीय, mohite patil कुटुंबीय हे पूर्वीपारपासून सहकार महर्षीपासून स्वर्गीय आबासाहेबांपर्यंत आमचं एक कौटुंबिक नातं आहे. आम्ही राजकारणापलीकडे कौटुंबिक नातं जपण्याचा आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे उद्याच्याला इंडिया आघाडीतून अनिकेत दादांना उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे आम्ही त्यांच्याकडे मदत मागायला जाणार आहोत.
त्यांना जर मिळालं तर उमेदवारी
कुठल्या पक्षातून?
इंडिया आघाडीतून.
आम्ही इंडिया आघाडीशी एकनिष्ठ असणारा हा शेतकरी कामगार पक्ष आहे. भाई जयंत पाटील साहेबांनी वेळोवेळी सांगितलेलं आहे. त्या कारणाने आम्ही जो उमेदवार असेल त्याचा प्रचार एकनिष्ठपणे करणार आहोत. पण आग्रहाची मागणी आहे की शेतकरी कामगार पक्षासाठी लोकसभेची माढा मतदारसंघाची उमेदवारी सुटावी.
आमदार शहाजी बापू पाटील यांनी 2 लाखाचं लीड देतो असं निंबाळकरांना म्हणलंय. काय वाटतंय तुम्हाला?
11 तारखेचा मेळावा आपण सर्वांनी बघितला असेल शेतकरी कामगार पक्षाचा तालुक्यातला, आणि त्याच्यावरून तुम्हाला समजेल की कोण कुणाला लीड देईल, त्याच्यावर मला भाष्य करायची गरज वाटत नाही.
काय सोशल मीडियावर चर्चा आहे की ते सरकारनं स्वतः निवडून आले 2 लाखाच्या मताधिक्य.
मी त्या खोलात जाणार नाही. या तालुक्यातला मतदार हा जाणकार मतदार आहे, सुशिक्षित मतदार आहे. मतदार काय कुणाची कशा पद्धतीने पार्सल कुठं पाठवायचं आणि कुणाची जागा कुठं दाखवायची हा मतदार मतदानाच्या रूपाने दाखवून देईल. त्याच्यामुळे मला त्याच्यावर भाष्य करण्याची मला गरज वाटत नाही.
माढा मतदारसंघातून पुन्हा एकदा भाजपनं रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आल्यानं धैर्यशील मोहिते-पाटील समर्थक चांगलेच आक्रमक झालेले आहेत. माढ्यातून निवडणूक लढवायचं धाडस करा, भाजप उमेदवार बदलत नसेल तर धैर्यशील मोहिते-पाटील यांना उभं करून sharad pawar आंची तुतारी हाती घ्या, असा प्रचंड दबाव समर्थकांनी mohite patil यांच्यावरती आणला आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सांगोल्याचे दिवंगत माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या नावाबद्दलही चाचणी सुरू आहे. गणपतराव देशमुख यांचे ऋणानुबंध सोलापूर जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांसोबत होते. या ऋणानुबंधाचा व माढा मतदारसंघात दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या धनगर समाजाच्या मतांचा विचार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शरदचंद्र पवार होण्याची दाट शक्यता आहे.